येवल्यात गेल्या अनेक वर्षापासून जनता नागरी सहकारी पतसंस्थाकडे ठेवीदारांचे पैसे अडकले आहेत. अनेक वेळा चकरा मारूनही ठेवीदारांना आपले पैसे मिळत नाही म्हणून ठेवीदारांनी तहसील कार्यालय, सहाय्यक निबंधक कार्यालय आदी ठिकाणी ठिय्या आंदोलन, उपोषण करूनही आश्वासनापलीकडे अद्याप काहीही मिळालेले नाही. यामुळे संतप्त ठेवीदारांनी सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन सुरू केले असून आम्हाला आमचे पैसे परत मिळवून द्यावे अशी मागणी यावेळी हे पतसंस्थेतील ठेवीदारांनी केली आहे. अन्यथा विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा इशारा दिला आहे.
5 वर्षापासून जनता नागरी पतसंस्थेमध्ये आमच्या सर्व ठेवीदारांचे पैसे अडकलेले आहे. आम्ही वारंवार सहाय्यक निबंधक, DDR, SP office ह्या सर्व ठिकाणी अर्ज फाटे करून त्यांना निवेदनं देऊन वारंवार भेटून यांनी अद्यापर्यंत आमच्या एकाही रुपयाचा प्रश्न सोडवलेला नाही. आज सर्व जनता इथं भयभीत झालेली आहे आणि सर्व हे जे अधिकारी आहे हे सगळं अंग काढूपणा करताय आणि संगत मताने हा विषय कसा लांबवण्यात येत आहे याच्यावर त्यांनी जास्त भर घातलेला आहे. सदर व आज आम्ही ह्या सहाय्यक निबंधक ऑफिसला इथे आलेलो आहोत, तरीसुद्धा इथले औसायक म्हणून सुरेश कासार साहेब यांनी जनता नागरी पतसंस्थेचे औसायक आहे, यांनी अद्यापर्यंत 10 महिन्यापूर्वी आम्ही उपोषण केलं. त्या उपोषणामध्ये आम्हाला लेखी आश्वासन दिलं. त्या लेखी आश्वासनामध्ये असं आहे, 3 महिन्यात तुमचे सगळं पैसे देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करतो, परंतु आजच्या मितीला 10 महिने झाले यांच्याकडून अद्यापर्यंत कोर्टातून यांनी पण आता आम्हाला जर पैसे जर मिळाले नाही, आज आम्ही विधानसभावर आम्ही 100% बहिष्कार करणार आहोत आणि मतदानावर बहिष्कार झाल्यानंतर हे ह्या तालुक्यामधून सीट 100% पाडण्याच्या प्रयत्नात आहोत. आम्ही सर्वजण ह्या सहाय्यक निबंधक ऑफिसला आलेलो आहोत आणि जेव्हापर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही ऑफिसमधून.
स्वामी मुक्तानंदवर मी कार्यरत आहे. माझे 5 वर्षापासून जनता नागरी सहकारी संस्थेमध्ये पैसे अटकलेले आहेत, तर ते अद्यापही मला मिळालेले नाहीत. कष्टाने जे मिळवलेले पैसे आहे, माझेच नव्हे तर इथे अनेक शेतकरी वर्ग किंवा कर्मचारी वर्ग आहे, त्यांचे देखील पैसे अटकलेले आहेत. आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमचे पैसे देऊ, परंतु अद्यापही पैसे मिळालेले नाहीत. तर या ठिकाणचे जे संचालक मंडळ, कर्मचारी जे आहेत, तर या ठिकाणी आम्ही असं बघतोय की त्यांना अटक तर झालेली नाही आहे, ते मोकाट फिरत आहेत. आणि ते जे दौलतराव जे ठाकरे आहेत, मी त्यांचा उल्लेख करते की ते पळून गेले असं आम्हाला कळालेलं आहे. तर त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही केलेली जात नाही. जर शासनाने जर त्यांच्यावर कार्यवाही केली नाही तर आम्ही विधानसभा सभेवरती जे काही मतदान जे आहे त्याच्यावर आम्ही बहिष्कार घालणार आहोत.
गेले 5-6 वर्षापासून हे जनता नागरी पतसंस्था याच्यातले पैसे ठेवीदारांचे परत मिळत नाही. त्याबद्दल आम्ही एअर ऑफिसला वारंवार तक्रार करूनही आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर भेटत नाही आहे. आमचे जर पैसे लवकरात लवकर नाही मिळाले तर विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार घातला जाईल. त्याच्यानंतर आमचे घरातले सदस्य, माझी आई स्वतःची हे टेन्शन घेऊन या पैशामुळं वारलेले आहे. त्याचा जबाबदारी या जनता नागरी पतसंस्थेचीच आहे. संचालक मंडळ आणि मोकार फिरणारे जे संचालक मंडळ आहे यांना त्वरित लवकरात लवकर अटक व्हावा एवढं माझं म्हणणं आहे.